सैन्य आणि पोलीस भरतीमध्ये पस्तीस वर्ष अविश्रांत सेवा देणारी महाराष्ट्रातील एकमेव संस्था म्हणजे आदर्श करिअर अकॅडमी. तब्बल बावीस हजारहून अधिक यशस्वी विद्यार्थी. इयत्ता आठवी ते बारावीसाठी विशेष तयारी वर्ग, स्वतंत्र अभ्यासिका, अनुभवी शिक्षक, मुलींसाठी स्वतंत्र राहण्याची सोय. प्रवेशासाठी संपर्क आदर्श करिअर अकॅडमी, बहादूरवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मोबाईल क्रमांक एक्क्याण्णव अठ्ठावन्न सहासष्ट एकोणनव्वद एकोणनव्वद आणि नव्याण्णव साठ अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी तेहतीस.
नमस्कार, लाईव्ह मराठी प्रस्तुत रंगाशाच्या कार्यक्रमामध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. मार्च महिन्यामध्ये झालेला शनीचा बदल आणि मे मध्ये झालेला गुरुचा आणि राहूचा बदल संक्षिप्तपणे तपासू आणि पुढे जाऊ. एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस ला शनीचं राशांतर झालं. शनी कुंभेतनं मिनेत गेला. मकर राशीची साडेसाती संपली, मेषाला सुरू झाली. म्हणजे आता कुंभ राशीचा शेवटचा अडीच वर्षाचा कालावधी, मिनेचा दुसरा आणि मेषेचा पहिला अडीचकीचा टप्पा सुरू झाला, साडेसातीचा पहिला टप्पा सुरू झाला. सिंह आणि धनु राशीला अडीचकी सुरू झाली. कर्क आणि वृश्चिक राशीची अडीचकी संपली. या राशांतराचा अभ्यास आपण करता करता गुरुच्या राशांतराकडे येऊ. आता चौदा मेला गुरुचं राशांतर झालं. गुरु या वृषभ राशीतनं मिथुन राशीमध्ये आला, वायुतत्वाच्या राशीमध्ये आला. कालपुरुषाच्या पत्रिकेमध्ये तिसऱ्या स्थानी आला. कालपुरुषाच्या कुंडलीमध्ये व्ययस्थानामध्ये पत्रिकेतल्या बाराव्या ठिकाणी शनी आला. अठरा मे दोन हजार ला राहू हा मीनेतनं कुंभेत आला आणि केतू सिंहेत गेला. म्हणजे आता परिस्थितीत बघताना अत्यंत महत्वाच्या स्थानांमध्ये, कालपुरुषाच्या अत्यंत महत्वाच्या स्थानांमध्ये, तसे सगळी स्थानं महत्वाची असतात पण ही स्थानं विशेष प्राधान्यानं महत्वाची असतात. या स्थानांमध्ये या जबरदस्त ताकदवान ग्रहांचं आगमन झालेलं आहे. येणाऱ्या काळामध्ये ज्या काय घटना घडतील, आर्थिक असतील, मानसिक, शारीरिक, कौटुंबिक, व्यावसायिक, या सर्व घटनांवर या या ग्रहांचं राशांतर त्या त्या स्थानांमध्ये ते जाणं हे आवश्यक प्रभावी ठरेल, आवश्यकही असेल ते. जीवनामध्ये मोठे बदल, चढ उतार या तिन्ही ग्रहांच्या सामंजस्यानं आपापसातल्या कोऑर्डिनेशन होतात असंही आपण म्हणू शकतो. पत्रिकेचा विचार करताना ह्या ग्रहांची स्थिती आपण तपासावी, ही हे ज्या राशी आहेत ते कुठल्या स्थानामध्ये आहेत हे तपासावं. सर्वसामान्यपणे आपण जो बोलतोय त्या ग्रहांच्या राशांतराचा जो अभ्यास करतोय तो राशीप्रमाणे आहे. पत्रिका तपासूनच त्याची गोचरीचे फळ तपासता येतात, अधिक अभ्यासता येतात असं मी म्हणेन. पण आपण पत्रिकेचा विचार न करता सर्वसाधारणपणे गोचरीच्या ग्रहांचा गोचर भ्रमणाचा अभ्यास करू. मिनेत शनी, कर कुंभेत राहू आणि मिथुनेमध्ये गुरु, सिंहेत केतू या ग्रहांचा विचार करून येणाऱ्या काळामध्ये राशींवर याचे कसे प्रभाव पडतील हे तपासू. तुर्तास इतकं, धन्यवाद.